मंगेश दळवी यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या उमेदवारांना मोठं मताधिक्य मिळेल नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉ सुनील पाटील यांना विश्वास खोपोली नगर परिषदेच्या हद्दीतील प्रभा क्रमांक एक हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे प्रचारात होणार स्वागत ठिकठिकाणी काढण्यात आलेल्या रांगोळ्या पाहून या प्रभागातून मंगेश दळवी यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या उमेदवारांना मोठं मताधिक्य मिळेल असा ठाम विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉ सुनील पाटील यांनी व्यक्त केला खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे राष्ट्रवादी काँग्रेस परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांनी प्रभाग क्रमांक एक मध्ये काढलेल्या प्रचार रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला डॉक्टर पाटील यांच्यासह माजी नगरसेवक मंगेश दळवी सुजाता जारे या प्रभागातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत प्रभाग क्रमांक एक हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे प्रचारात होणार स्वागत ठिकठिकाणी काढण्यात आलेल्या रांगोळ्या पाहून प्रभागा या प्रभागातून मंगेश दळवी यांच्या नेतृत्वाखाली पक्षाच्या उमेदवारांना मोठं मताधिक्य मिळेल असा ठाम विश्वास नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांनी व्यक्त केलाय आज सार्वजनिक निवडणूक दोन हजार पंचवीस नगराध्यक्षाची थेट निवडणूक आणि प्रभाग क्रमांक एक पासून हा पॅनल आमचे मित्र शहराचे माजी नेते मंगेजी दलवी असले उमेदवार आणि आमच्या सुजाता झारे ह्या उमेदवार या ठिकाणी आहेत आणि मी स्वतः नगराध्यक्षासाठी उभा आहे परंतु आपण म्हणल्याप्रमाणे रांगोळीच्या सडा तर नक्की आरती करतायत औक्षण करत आहेत परंतु हा आमच्या गटनेत्यांचा होमवार्ड आहे आणि म्हणून या ठिकाण आपण पाहिलं असं का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा पहिल्या बाजून हा बाले किल्ला राहिलेला आहे ह्या बाले किल्ल्यामध्ये नक्कीच प्रचंड मताधिक्य नगराध्यक्षाला असेल ना माझ्या दोन्ही नगरसेवना असेल प्रचंड मताधिक्य या ठिकाणी मिळेल यातील मात्र शंका नाही आपण पाहिलं असं उत्साहाच्या वातावरणामध्ये संपूर्ण या ठिकाणी नागरिक उतरलेत अतिशय भगिनी माझ्या उतरल्यात तरुण वर्ग उतरला आहे नक्कीच यश आमच आहे एका प्रशिष्ट प्रवृत्तीच्या विरोधात आम्ही सगळेजण एकवटलेलो आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल शेतकरी कामगार पक्ष असेल शिवसेना वड पक्ष असेल आणि घटक पक्षाच्या माध्यमातून ही निवडणुकीला आम्ही सामोरे जातो आहे नक्कीच विजय आमचाच आहे जय हिंद जय जे महाराष्ट्र जय अतिशय उत्साहामध्ये हा प्रचार शुभारंभ आम्ही सुरू करतो आहे आत्ता चार नंबर प्रभागातून मी कार्यालयाचं ओपनिंग त्या ठिकाणी आमचे ज्येष्ठ नेते साहेब असतील आणि तारे मंडळींचं ओपनिंग त्या ठिकाणी श्रीफल वाढवून या ठिकाणी मी आलेलो आहे नंबर प्रभाग क्रमांक एकमध्ये अतिशय आनंद वाटतो आहे आणि काल माझ्या वार्ड शिरपाटा या ठिकाणी प्रभाग क्रमांक दहामध्ये देखील अतिशय जल्लोषाच्या वातावरणामध्ये मला उचलून घेऊ चार तास त्या ठिकाणी उचलून घेऊन त्या ठिकाणी अशाच पद्धतीने आरत्या असतील त्या ठिकाणी वळणं असेल किंवा त्या ठिकाणी फटाके जे आत असेल स्वतः त्या ठिकाणी सत्कार असेल त्या ठिकाणी केला गेला हाच उष्पुत प्रतिसाद आम्हाला प्रत्येक प्रभागामध्ये पाहायला मिळतो आहे पण विजय हा निश्चित माझ्या उमेदवारांचा माझा असेल आमचे ते नेते आहेत म्हणजे महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेतच परंतु ह्या कोकणचे ते भाग्यविदर्त आहेत खासदार आहेत आणि अनेक गोष्टी त्यांनी मंत्री म्हणून काम केलं आहे आदित्यताई या ठिकाणच्या पालकमंत्री आणि मंत्री देखील या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून ही निवडणूक आम्ही त्यांच्या आधिपत्याखाली लढवत आहोत आणि आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक आम्ही लढवत असताना अतिशय आनंद वाटतो आहे त्यानंतर शेवटी अठ्ठावीस तारखेला देखील आमचे पक्षाचे सर्वे सर्वा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब देखील कोपोली शहरात येतात त्याचा अतिशय आनंद म्हणजे साऱ्या पदाधिकाऱ्यांना एवढ्या सांगतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा या नगरवर फडकेल एवढा मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी ब्युरो रिपोर्ट संवाद मराठी लाईव्ह खोपोली श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी निवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न